आज कोपरगाव नगर परिषदेच्या वतीनं जी अतिक्रमण मोहीम शहरामध्ये राबवण्यात आली, त्यामध्ये या ठिकाणी माननीय प्रांत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून सुरुवात करून येवला रोड, येवला नाका, त्यानंतर साईबाबा कॉर्नर आणि धारणगाव रोड या परिसरातील 359 अतिक्रमणं नगर परिषदेमार्फत निष्कासित करण्यात आलेले आहेत. या कारवाईमध्ये प्रांत साहेब, त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे तहसीलचे सर्व नायब तहसीलदार आणि मंडलाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्याशिवाय नगर परिषदेचे 150 कर्मचारी, त्याचबरोबर पोलीस बंदोबस्तामध्ये शहर पोलीस स्टेशनचे PI साहेब आणि त्यांच्याबरोबर ते असणारा 90 लोकांचा पोलीस स्टाफ या ठिकाणी अतिक्रमणासाठी उपस्थित होता आणि आजची अतिक्रमणाची कारवाई शांततेत पार पडलेली आहे.
सर, अजून किती दिवस अतिक्रमण मोहीम चालणार आहे आणि उद्या कुठले अतिक्रमण काढणार आहे?
उद्याच्या दिवसामध्ये आपण सकाळी बैल बाजार रोड, त्याचप्रमाणे उर्वरित धारणगाव रोड आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचा रोड या ठिकाणची उर्वरित अतिक्रमणं काढणार आहोत. माझं सर्व नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी आपण ज्या ज्या भागामध्ये मार्किंग केलेलं आहे त्या भागातली सर्व अतिक्रमणं काढून घ्यावीत. नाही, तसा कोणताही आरोप झालेला नाही. आपण नागरिकांना पूर्वी मार्किंग करून दिलं होतं, त्याचप्रमाणे कागदपत्र यांची शहानिशा करून आपण ती मार्किंग काही ठिकाणी सुधारित केलेली आहे. विशेषतः बस स्टँडचा जो परिसर आहे, या बस स्टँडच्या परिसरामध्ये आपण या ठिकाणी सिमेंटचा रस्ता या ठिकाणी ज्या ठिकाणी जागा मोठी झालेली आहे त्या ठिकाणी करून घेणार आहोत आणि येवला रोडचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये वृक्षारोपण करून या ठिकाणी आपण रोड किंवा मग जॉगिंग ट्रॅक जे आहे ते करण्याचा विचार करीत आहोत. परिषदेचे जरी व्यापारी संकुल असेल तरी आपण सर्वांना नोटीस दिलेल्या आहेत, त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे बोर्ड त्यांनी काढले नसतील तर आपण उद्याच्या कारवाईमध्ये त्यांचे बोर्ड काढून घेणार आहोत. बऱ्यापैकी लोकांनी बोर्ड काढलेले आहेत.
Okay, thank you.